विरार पश्चिम येथील MB estate परिसरातील संगम सोसायटीमध्ये खुनाची धक्कादायक घटना घडली आहे. 35 वर्षीय कल्पना सोनी यांची पती आणि नंदेने हत्या केली आहे. कल्पना आणि महेश यांचा विवाह 2015मध्ये झाला होता. लग्नानंतर सासरच्या मंडळीकडून तिचा सतत शारीरिक आणि मानसिक छळ होत होता. शनिवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास झालेल्या वादात कल्पनाने घर सोडून जाण्याचा निर्णय घेऊन आपले स्त्रीधन परत मागितले. याच रागातून पती आणि नंदेने तिच्या डोक्यावर आणि कपाळावर धारदार हत्याराने वार केले. त्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. मृत महिलेचे मामा मनोहर सोनी यांच्या तक्रारीवरून अर्नाळा पोलिसांनी पती आणि नंदेविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करून दोघांनाही अटक केली आहे. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.